त्याला विचारायचं, तू दोन चारदा कलेक्टर झाला का? तो म्हणेल नाही. तहसीलदार झाला का? नाही. पोलीस भरती झाला का? तो म्हणेल नाही. मग तू गप्प बस, तुला काय समजतं त्याच्यात? तर अशा मागे म्हणणाऱ्या लोकांच्या नांदी नाही लागायचं. तुमचं ध्येय ठरवा, जे बनायचं असेल ते, आर्मी, फौजी, पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, जे बनायचं असेल, फक्त त्या ध्येयावर नजर ठेवा. ध्येयावरच. ध्येय असं दिसायला पाहिजे तुमचं की जे बाजीप्रभू देशपांडेंना दिसलं होतं. पन्हाळगडाला वेढा पडला होता, पन्हाळगडा, आणि वेढा बी असा साधा सुद्धा नव्हता, सिद्धी जोहरचा वेढा होता. सिद्धी जोहर नावातच होतं सिद्धी, सगळे कार्य तडीस नेणारा, सगळे कार्य सिद्ध करणारा, जे कार्य दिलं ते असंभव कार्य सिद्ध करणारा तो सिद्धी जोहर. महा खतरनाक सरदार, शूर पराक्रमी. हो, शूर पराक्रमी होता तो. प्रत्येक मोहीम यशस्वी करायचा, सिद्ध करायचा तो सिद्धी जोहर. मगराच्या पकडीतून माणूस सुटेल, अजगराच्या पकडीतून सुटेल, पण सिद्धी जोहराच्या पकडीतून सुटणं नामुमकिन होतं, अशक्य. आणि सिद्धी जोहरचा वेढा पडला. सिद्धी जोहरचा वेढा पडल्यानंतर महाराजांनी बाहेरून हल्ला करून पाहिला, पण उपयोग झाला नाही. तेव्हा महाराजांनी ठरवलं की आता शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. त्यांना त्यांनी आपल्या मावळ्यांना बोलवलं, बाजीप्रभू देशपांडेंना बोलवलं. म्हटले, बाजी वेढा पार करायचा आहे. हो महाराज. जायचंय सुटून. हो महाराज. निघायचंय आपल्याला अमावस्येच्या रात्री. हो महाराज. नाही हा शब्द नाही हो, त्यांच्या दृष्टीने नाही हा शब्द नाही. त्यांना म्हटलं बाजी हे करायचंय, तानाजी हे करायचंय, करायचंय म्हणजे होईलच ते, तेव्हा ते संभव होतं. तुम्ही जर निगेटिव्ह विचार करायला लागले ना तर होणार नाही, पॉझिटिव्ह विचार करा. किती बांधल लागतील, किती मावळे लागतील? बाजी म्हटले सहाशे भरपूर झाले महाराज. सहाशे बांधलांची एक टीम तयार केली. शिवाकाशींना एका ह्याच्यात बसवलं, एका पालखीत महाराज एका पालखीत बसले आणि अमावस्येच्या रात्री निघाले. प्रत्येकाचं ठरलेलं होतं की अशक्य काम आहे, वेळा पार करताना जर आपण सापडलो तर गनिम आपल्याला, शत्रू आपल्याला कापल्याशिवाय राहणार नाही, आपल्या शरीराच्या खांडोळ्या खांडोळ्या करेल, तरी सुद्धा एकच ठरलं होतं, बस आपल्या राजांना विशाल गडावर पोहोचवायचं. ध्येय ठरलं, राजांना विशाल गडावर पोहोचवायचं, तोपर्यंत मृत्यूला सुद्धा येऊ द्यायचं नाही आपल्याकडे. ठरलं त्यांचं आणि निघाले. अमावस्येच्या रात्र होती, भुरभुर भुरभुर पावसाचं वातावरण चालू होतं, हातात मशाली, जंगलातून जायचं होतं की हिंस्र पशुची भीती नाही, काट्याची भीती नाही, दगडांची भीती नाही, कशाची भीती नाही, फक्त एकच ठरलं होतं की आपल्या राजांना गडावर पोचवायचं. ते ध्येय, ध्येयावरती नजर आणि निघाले. अतिशय संत गतीने मंद पावलांनी रात्रीच्या वेळेस मावळे चालायला लागले. त्यावेळेस फक्त दोनच आवाज यायचा, तो म्हणजे एक पडणाऱ्या त्या पावसाचा टप टप टप, त्याबरोबर मावळ्यांच्या पावल्यांचा, आणि तिसरा म्हणजे ढगात कडकडणाऱ्या विजेचा कड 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 कड. वीज कडकडली का मावळे एकमेकाकडे पाहायचे आणि म्हणायचे आता गणित पाहणार तर नाही. आणि तेवढ्यात मावळे आले. सिद्धी जोहरच्या तंबूजवळ आले, त्याच्या वेड्याजवळ आले. वेड्याजवळ आल्यानंतर प्रत्येकाला धाकधूक सुरू झाली, प्रत्येकाच्या मनात भीती झाली की शत्रूने आपल्याला पाहिलं तर काय होईल. भीती सुरू झाली, पण ती भीती मरणाची नव्हती. आपल्याला काय होईल ही भीती नव्हती, ती भीती होती की आपल्या राजाला काही व्हायला नको. लाख मेले तर चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, राजांना सही सलामत गडावर पोहोचवलं पाहिजे. आणि मंद गतीने संत गतीने वेळ्यापासून ते चालायला लागले. चालता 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 सगळेजण तिथे गेले आणि गेल्यानंतर त्यांनी वेढा पार केला. वेढा पार केल्यानंतर एकमेकाकडे पाहिलं, थोडा सुटकेचा श्वास घेतला आणि प्रत्येकाला वाटलं की आता आपण सुटलेलो आहोत, आता जंगलाच्या रस्त्याला आलेलो आहोत, आता आपण जाणार आहोत, आता आपल्याला कोणाची भीती नाही. तेवढ्यात तेवढ्यात सिद्धी जोहरच्या हेराने पाहिलं. हेर म्हणजे जासूस पाय, आणि त्याने पाहिल्यानंतर तो ओरडायला लागला, शिवा भाग गया, शिवा भाग गया, शिवा भाग गया. मावळ्यांनी ठरवलं की याचा पाठलाग करायचा आणि याचा पाठलाग करायला लागलो तर आपलं अंतर कापलं जाणार नाही. मावळे तुफान वेगाने धावायला लागले. छातीचे मधले त्यांचे जेवढे शरीरात त्राण होता, जेवढे दंडामध्ये बल होतं, त्या वेगाने धावायला लागले आणि चालायला लागले. एकच ध्येय होतं राजांना विशालगडावर पोहोचवायचं. आणि तेवढ्यात सिद्धी जोहरचा हेर गेला आणि हेर गेल्यानंतर सिद्धी जोहरच्या तंबूकडे तो पळायला लागला आणि पळता पळता म्हणायला लागला, हुजूर हुजूर हुजूर. तो बाहेर आला, सरदार म्हटला, क्या हुआ, क्यों चिल्ला रहा है? तो तो हुजूर, अरे आगे तो बोल, हुजूर हुजूर, अरे आगे बोल. तो म्हणतो, हुजूर क्या शिवा भाग गया? सरदारला त्रास झाला, शिवा भाग गया? अरे नशा किया है क्या तूने? क्या पगले पगले जैसी बात कर रहा? शिवा भाग गया, कैसे भाग गया, कहां से भाग गया? हुजूर यहाँ से भाग गया, अपने सामने से भाग गया. हा हुजूर चला गया, शिवा चला गया. मी त्याला म्हणत होतो की राजे गेले, छत्रपती महाराज पळून गेले, त्याच्या डोकंच काम करत नव्हतं. तर सिद्धूजी कैसे भाग गया? भाग गया हुजूर, पर भाग गया.
कैसे गया पता नहीं, पर चला गया. मैंने खुद अपनी आंखों से देखा. हाँ देखा हुजूर, खुद देखा, लेकिन चला गया. तेवढ्यात त्याने आता एक सरदार होता सिद्धी मसूद, त्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं, तुला काय लागतं ते घे, घोडदळ लागो, पायदळ लागो, तुला जे लागलं ते घे, जे लागलं ते घे, पण जा हो शिवा को गिरफ्तार कर केला. सैन्य निघालं. पुढे आपले मावळे जवळपास पाच सात चार पाच तासापासून धावताय, पळताय, एक दोन प्रहरपासून पळू राहिले, ते थकलेले. आता नवीन ताज्या दमाचं सैन्य येत आहे. तेवढ्यात धुळखिंड आली, पावनखिंड आली. पावनखिंड आल्यानंतर मात्र बाजीप्रभू देशपांडे थांबले. त्यांनी सांगितलं की राज, तुम्ही जा, हे तीनशे बांधल घ्या आणि तुम्ही निघा. या तीनशे उरलेल्या तीनशे बांधलांनीशी जोपर्यंत हा बाजी जिवंत आहे तोपर्यंत एकाही गनिमाला, एकाही शत्रूला पुढे येऊ देणार नाही. तसं पाहायला गेलं तर महाराजांनाही हा निर्णय मान्य नव्हता. पण शेवटी महाराजांनी बाजींचं ऐकलं आणि बाजी म्हटलं, राजे विश्वास ठेवा, आपलं ध्येय गडावर पोहोचायचं आहे. जोपर्यंत गडावरच्या तीन तोफा धाड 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 ऐकू येत नाही तोपर्यंत आम्ही एकाही गनिमाला पुढे जाऊ देणार नाही, एकाही शत्रूला पुढे जाऊ देणार नाही. आणि आले शत्रू गणी आणि बाजीप्रभू देशपांडे यांना दिसायला लागले. आता त्यांना जाणवलं की आता हातगाई होणार, लढाई होणार. दगड गोटे फेकायला लागले, दगड दोंडे फेकायला लागले, दगड तर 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 दगड फेकायला की गनिमाला लागायचा. एक पळाले खाली, चुप सरदार की कडपळ, हुजूर तो ना क्या हुआ? पत्थर बरसा रहे हैं. तो म्हटलं क्या पत्थर मार रहे हैं हुजूर? अरे पगला गए क्या? क्या मालूम हुजूर, बड़े बड़े पत्थर फेंक रहे हैं, बहुत से लोग अपने घायल हो गए, वो जख्मी हो गए. त्यांना काही तो अरे चलो चलो चलो, टेन्शन मत लो, पत्थर बरसा रहे, बरसा रहे, तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. आणि जेव्हा बाजीने जाणवलं की आता हातगाईवर लढाई देणार, तेव्हा एका हातात एक दांडपट्टा, दोघा हातात दोन दांडपट्टे घेऊन बाजी लढायला लागले. लढायला लागले, अशी लढायला लागले, असे मावळे लढत होते की एक जर मावळा गेला त्याच्या जागी दुसरा उभा राहायचा, पण माघार घ्यायचं नाही आणि त्या एकाही गनिमाला, एकाही शत्रूला पुढे जाऊ द्यायचे नाही. परेशान झाले ते. तेवढ्यात त्यांच्या सरदाराने ओळखलं की जो सबके सामने लड़ रहा है ना, वो बाजीप्रभू देशपांडे उनका सरदार है, म्हणजे त्यांचा मेन लीडर आहे, उसे खतम करना पडेगा. आणि तेवढ्यात त्याने बोलवलं आणि एक बंदुकाला धारी बोलवलं. त्या काळात इंग्रज होते म्हणून बंदुका होत्या. बंदूकधाऱ्याला बोलवलं आणि सांगितलं, जाओ पहाडी पे निशाणा लगा. तो म्हटला, हा हुजूर, जाता हूं. तो गेला पहाडीवर, बंदूकधाऱ्याने निशाणा धरला. सरदारकडे पाहिलं आणि परत म्हटलं, हुजूर, अरे अभी क्या हुआ, किस पे निशाना लगा? तो कहा, अरे बाजी प्रभु देशपांडे पे निशाना लगा, जो शेर की तरह लड़ रहा लड़ रहा है उस पर निशाना लगा. त्याने बी ऐकलं, त्याने परत निशाणा धरला.
त्याच्याकडे पाहिलं आणि परत म्हटला, हुजूर. हा म्हटला, अरे आप क्या हुआ? अरे यहाँ तो सभी शेर की तरह लड़ रहे हैं, इनमें से बाजीप्रभू देशपांडे कौन है? सभी शेर की तरह लड़ रहे हैं. हे हे ऐकल्यानंतर मात्र जेव्हा तो सरदार उत्तर देतो ते उत्तर ऐका, तुमच्या टाळ्या थांबणार नाही. तो म्हणतो की अरे जो शेर की तरह लड़, लड़ रहा है, पूरे खून में लथपथ लाल हो गया है, तब भी लड़ रहा है, वो बाजीप्रभू देशपांडे, मार उसे गोली. मग याने ओळखलं, खून में लाल हो गया है, पूरा लाल दिख रहा है, वो एक ही इंसान है कि जो हाथों में दो दान दान पट्टे लेकर आ रहा है, वो बाजीप्रभू देशपांडे, उसे गोली मार. धरला निशाणा, लावली बंदूक आणि बरोबर गोळी सुटली, सु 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 सु, आणि बाजीप्रभूंच्या छातीत गेली. गेल्याबरोबर धाडदिशी पडले बाजीप्रभू देशपांडे, मूर्छित झाले, बेशुद्ध झाले. दहा पंधरा वीस पंचवीस सेकंद गेले असतील, उठले. विशाल गडावर तोफेंचा आवाज आला. हाताखालचे व्यक्ती म्हटले नाही, विशाल गडावर तोफेचा आवाज आला नाही म्हणजे राजे अजून पोहोचलेले नाहीये, माझं ध्येय अजून कंप्लीट झालेलं नाहीये. हे ध्येय कंप्लीट न झाल्यामुळे, राजे न पोहोचल्यामुळे मी लढत राहील, लढत राहील. दोघं दानपट्टे हातात घेतले आणि तोपर्यंत लढत राहिले जोपर्यंत धाड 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 तीन तोफांचा आवाज आला नाही. तीन तोफांचा आवाज आला तेव्हाच प्राण सोडले आणि राजांना सुखरूप विशालगडावर पोहोचवा. हे असं ध्येय ठेवा, हे असं ध्येय ठेवा. तुमचं जे ध्येय आहे ना, पोलीसमध्ये जायचं, भरती व्हायचं, आर्मीमध्ये जायचं, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, नाव कमवायचं, गावाचं नाव कमवायचं, आई वडिलांचं नाव कमवायचं, त्या ध्येयावर इतकं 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 प्रेम करा की ध्येय आणि तुम्ही एकच व्हायला पाहिजे. असं एक होऊन जा की तुकाराम महाराज म्हणायचे की देवा पाहावया गेलो, देवाची होऊन गेलो. अरे इतका एकरूप झालो देवपाहण्यामध्ये की मला देवत्व मिळालं, एवढं ध्येयाची एकरूप व्हा. आणि असे ज्या दिवशी तुम्ही तरुण मंडळींनो ध्येयाशी एकरूप व्हाल ना, त्या दिवशी निश्चितच तुमचं ध्येय पूर्ण होईल. असं असंभव कार्य तुम्ही शक्य करू शकाल. ते शिवचरित्रातून काही घ्यायचं असेल तर हे ध्येय घ्या आणि नियोजन करा. ध्येय ठरलं म्हणजे माणूस यशस्वी झाला का? नियोजन करा की आपल्याला जे बनायचं आहे ते आपण कशा पद्धतीने बनू शकू हे नियोजन करा. हे जर नियोजन आणि ध्येय जर आपण ठेवलं तर निश्चितच तुम्ही यशस्वी व्हाल. तरुण मित्रमंडळींनी जे माझ्या कार्यक्रमाचे आयोजन केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि संध्याकाळी मला दोन चार ठिकाणी अजून जायचं आहे, त्यामुळे थोडक्यात माझ्या व्याख्यानाची सांगता करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.